आवाज तरुणाईचा, संकल्प व्यसनमुक्त राष्ट्र निर्मितीचा. व्यसनमुक्त सदाचारी युवक हाच खरा समाज सुधारक. लाख मोलाच्या संपत्तीपेक्षा लाख मोलाच्या संपत्तीपेक्षा सदृढ, सशक्त आणि व्यसनमुक्त युवा पिढी हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. आणि याचसाठी गुरुवर्य संतवीर बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्षे या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र ही संस्था कार्यरत असून संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गाथा मंदिर देहू या ठिकाणी युवक युवतींसाठी पंचवीसावा प्रतापी संस्कार सोहळा आठ मे दोन हजार चोवीस ते पंधरा मे दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होत असून या सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. या सोहळ्यामध्ये योगासने, प्राणायाम, त्याचप्रमाणे माननीय संदीपजी टेंगले, माननीय इंद्रजित देशमुख साहेब, माननीय अभयजी भंडारी साहेब, माननीय कुमारी मंजुश्री जयसिंगराव पवार, माननीय श्री पांडुरंगजी बलकवडे, माननीय हरिभक्तपरायण सदानंदजी मोरे अशा व्याख्यातांच्या माध्यमातून ज्ञानदान केले जाणार असून विचारांचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण वैभव महाराज राक्षे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम मोठे माऊली, हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी, हरिभक्तपरायण काका महाराज पहाणे, हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग बाबा घुले, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज सदगी, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली, हरिभक्तपरायण गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर या कीर्तनकारांची कीर्तनं संपन्न होणार असून या माध्यमातून सुद्धा ज्ञानदान केले जाणार आहे. या सोहळ्यामध्ये विचारांचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. उन्हाळी सुट्टीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, युवक युवतींना या कार्यक्रमामध्ये सहभागी करा. पालक हो, ही संधी आहे, ही सुवर्ण संधी आहे. या विचारांचं परिवर्तन करण्यासाठी हजारोंच्या संख्येने या सोहळ्यामध्ये आपल्या युवक युवतींना, विद्यार्थी विद्यार्थिनींना सहभागी करा. आम्ही वचन देतो, आपल्या युवा पिढीवरती सुसंस्कार करण्याची जबाबदारी व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेने घेतलेली आहे. तरी हजारोंच्या संख्येने या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा.